तहसीलदार साहेब यांना लेखी स्वरूपात निवेदन देण्यात आलेलं आहे. विषय असा आहे की संजय गांधी निराधार योजना असेल, त्याचबरोबर विविध या योजनेच्या ह्या असेल, तर त्यासाठी संजय गांधी निराधार योजनेसह विविध योजनेतील अनेक लाभार्थ्यांची डीबीटी झाली नसल्याने शासनाकडून मिळणारे मानधन मिळण्यास अडचण येत आहे. कारण की केवायसी करण्यासाठी फक्त सेनगाव तहसीलमध्ये एकच टेबल आहे आणि एक टेबल असल्यामुळे इथे वयोवृद्ध आहेत आणि या वयोवृद्धाची हेळसांड आहे, त्यांना तासन तास या याच्यामध्ये रांगेमध्ये उभं राहावं लागत आहे. त्यासाठी माननीय तहसीलदार साहेबांना एकच नम्र विनंती आहे की तुम्ही प्रत्येक गावात जाऊन ग्रामपंचायतवर एक कॅम्प घ्या किंवा त्याचबरोबर या सेनगाव तहसीलमध्ये एक टेबल आहे, तर तुम्ही दोन तीन टेबल डबल वाढवा आणि या निराधार लोकांची हेळसांड होता कामा नये, कारण की यांची हेळसांड मी खपवून घेणार नाही, हे मी प्रशासनाला, शासनाला या निवेदनाद्वारे हे सांगत आहे.
ओके. अहो, आम्हाला लय त्रास आहे साहेब. आम्हाला इथे एक यायला गाडी नाही. आम्हाला म्हाताऱ्या माणसाला सुचत नाही. पाण्या पावसात येता येत नाही आम्हाला. आमच्या गावात तुम्ही हे असे काहीतरी व्यवस्था करा. इथं आल्याच्या नंतर रांगेत उभं राहून बी नंबर लागू शकत नाही. पाण्या पावसामुळे रेन थांबत नाही. आमच्या गावात आमचं काम आमच्या गावातच करा.